दुसऱ्या पार्टीमध्ये काम करायला जातात, जातात तर जातात, पण पुन्हा परत आपल्या समाजामध्ये येत नाही. S C S T O B C minority एक होत नाही तेव्हापर्यंत हे हल्ले चालू राहणार आहेत. सर्वोच्च न्यायालयाचे जज आपल्याला माहित आहे की त्यांच्यावर जुता भिरकवलेला आहे. या देशामध्ये दोनच वाद आहेत, एक आंबेडकरवाद आणि दुसरा ब्राह्मणवाद.
जातीवाद संपत नाही तेव्हापर्यंत या देशाची प्रगती होऊ शकत नाही असं बाबासाहेब म्हणतात. चैत्यभूमीवरती दादासाहेब गायकवाड होते आणि भंते कौसल्यान होते. तर त्या क्षणी काय झालं, मला असं वाटते बला-, बऱ्याचशा लोकांना हे माहिती नसेल तर मी इथे सांगते आहे.
छत्रपती शाहू महाराज आणि ज्या ज्या महापुरुषांनी या देशाला, आम्हाला, तुम्हाला या माणसात आणलं, हे सर्व महापुरुषांना मी विनम्र अभिवादन करतो. या ठिकाणी हा जो कार्यक्रम आहे हा चळवळीच्या माध्यमातून कार्यक्रम आहे आणि चळवळी कशी चालवायची आता आणि चळवळीमध्ये काय केलं पाहिजे, आंबेडकरी आंदोलन कसं समोर गेलं पाहिजे, यासाठी आपल्याला भरपूर मार्गदर्शन होणार आहे. इलेक्शनच्या बाबतीत सरांनी काही म्हटलेलं आहे, आपल्यावर S C S T O B C S C S T O B C minority यांच्यावर या देशामध्ये जो हल्ला चालू आहे, चाहे तो संविधानाच्या माध्यमातून असो की त्या काही या सरकारच्या माध्यमातून असो, आणि जेव्हापर्यंत S C S T O B C minority एक होत नाही तेव्हापर्यंत हे हल्ले चालू राहणार आहेत. आणि म्हणून मला या ठिकाणी बसलेल्या सर्व जनतेला S C S T O B T O B C minority यांना आवाहन करायचं आहे की तुम्हाला जर हल्ले थांबवायचे असतील तर तुम्हाला सरकार बदलल्याशिवाय राहता येणार नाही, ते बदलावं लागणार आहे. आणि जेव्हा तुम्ही बदलवणार तेव्हाच हे सर्व समाप्त होणार आहे. कारण सर्वोच्च न्यायालयाचे जज आपल्याला माहित आहे की त्यांच्यावर जुता भिरकवलेला आहे, म्हणजे संविधानावर आघात झालेला आहे. मित्रांनो, त्याची सुद्धा खबरदारी तुम्हाला घ्यायची आहे. बाबासाहेबांनी आपणाला संविधान दिला, बाबासाहेबांनी आपल्याला संविधान दिला आणि संविधानाच्या माध्यमातून आपण चांगलं सुखी जीवन जगत आहोत. परंतु यांना काही ते सुखी जीवन जमत नाही, त्यांना आमच्यावर हल्ले करत असतात. या देशामध्ये दोनच वाद आहेत, एक आंबेडकरवाद आणि दुसरा ब्राह्मणवाद. आणि ब्राह्मणवादाला माहित आहे की आंबेडकरवाद हा समोर जात आहे आणि म्हणून याच्यावर हल्ला केला पाहिजे. तोच प्रकार आपल्या समाजा समाजामध्ये भिडवून दिला जातो. सांगण्याचं उदाहरण असं की कुणबी वर्सेस मराठा, तुम्ही पाहता कुणब्यांना आरक्षण, कुणब्यांच्या आरक्षणामध्ये मराठ्यांचं आरक्षण दिलं पाहिजे म्हणून सरकार नाटक करतो. एसटीच्या आरक्षणामध्ये बंजाऱ्यांना आरक्षण दिलं पाहिजे, सरकार नाटक करतो. काय चाललं, समाजा समाजामध्ये भांडण चाललं आणि आम्ही त्या भांडणामध्ये आपलेही लोक उतरवतो, त्याचे लोक उतरवतो. हे भांडण चालूच राहणार आहे. आणि हे तर थांबवायचं असेल तर आपल्याला सत्ता संपादन केल्याशिवाय जरुरी नाही. जेव्हापर्यंत आंबेडकरी आंदोलन समोर जाणार नाही तेव्हापर्यंत काही शक्य नाही मित्रांनो. आणि म्हणून जाता जाता एकच म्हणतो, तुम्हाला सर्वांना ते गाणं माहित आहे, कष्ट केलेच भीमाने.
कष्ट केले तर माझ्या भीमाने आणि जाती जातीत वाटू नका रे, अशा प्रकारे तो कवी म्हणतो. मी एवढंच म्हणेन, कष्ट केले तर माझ्या भीमाने, कष्ट केले तर माझ्या भीमाने, पार्टी पार्टीत वाटू नका रे, पार्टी पार्टीत वाटू नका रे, संविधान दिले भीमाने, संविधान दिले भीमाने, त्याच आदर्श तुम्ही पाठवारे, त्याच आदर्श तुम्ही ठेवणारे. धन्यवाद. यानंतर मी एवढंच म्हणेल, जे जे आमच्या समाजातील समाज खिडकिडा का होतो याचं एक छोटस दोन मिनिटात म्हणतो. समाज खिडकिडा का होतो? समाज खिडकिडा याच्यासाठी होतो, आमच्यामध्ये शिकले सवरले लोक दुसऱ्या पार्टीमध्ये काम करायला जातात, जातात तर जातात, पण पुन्हा परत आमच्या समाजामध्ये येत नाही आणि हळूहळू समाजाला गळती लागते. मित्रांनो, इसलिए मैं आप लोगों से कहता हूं, कुर्सी के लिए जालिमों से सौदागिरी न कर, कुर्सी के लिए जालिमों से सौदागिरी न कर, महापुरुष को कातिलों को बाइज्जत बरी न कर. औलादे खोली खोई है मेरे भीम ने तुम्हारे लिए, औलादे खोई है मेरे भीम ने तुम्हारे लिए, जो अदर पार्टी में काम करते उसके लिए बोल रहा हूं. औलादे खोई है मेरे भीम ने तुम्हारे लिए, तुम अपने औलादों के लिए भडवेगिरी न कर, तू अपने औलादों के लिए भडवेगिरी न कर. धन्यवाद. यानंतर सर्वांचं मी आभार व्यक्त करतो, सर्वांचं अभिनंदन करतो. JayBhim, जय संविधान.
अ, महापरिनिर्वाण अगोदर ते मुंबईला सुद्धा जे आहे धम्मदीक्षा देणार होते, पण ते होऊ शकलं नाही, कारण की बाबासाहेबांची प्रकृती बरी नव्हती आणि त्यामुळे बाबासाहेबांचं महापरिनिर्वाण झालं आणि तो महत्वाचा क्षण येऊ शकला नाही. पण सहा डिसेंबरला चैत्यभूमीला जेव्हा बाबासाहेबांचं शेवटचं काही वेळ होता आपल्यासोबत महापरिनिर्वाणाचं, चैत्यभूमीवरती दादासाहेब गायकवाड होते आणि भंते कौसल्यान होते. तर त्या क्षणी काय झालं, मला असं वाटते बला-, बऱ्याचशा लोकांना हे माहिती नसेल तर मी इथे सांगते आहे की दादासाहेब गायकवाड आणि भंते कौसल्यान यांना, यांनी सांगितलं की मुंबईला जे धम्मदीक्षा होणार होती, धम्मदीक्षा सोहळा होणार होता, ते होऊ शकत नाही. पण बाबासाहेबांची एक इच्छा होती, बाबासाहेबांनी असं म्हटलं होतं That I believe my people will sacrifice everything to establish Buddhism in this nation. याचा अर्थ हे होतं की बाबासाहेबांचं असं म्हणणं होतं की मुझे ऐसा लगता है कि मेरा समाज अपने प्राण के मोल से झटेगा. किस लिए? तो इस देश में फिर से इस देश की असली सोने की जो चिड़िया है बुद्ध और तथागत, उनका जो धम्म है उसको पुनर्जीवित करने के लिए मेरा समाज अपने प्राण के मोल से झटेगा, ऐसे बाबा साहब का कहना था. और वो लिखकर भी गए हैं इस बात को. और चैत्यभूमि पर महानिर्वाण के वक्त जो है क्या हुआ, दादा साहब गायकवाड़ और भंते कौशल्यान जी ने पूछा कि मुंबई का धम्म दीक्षा सोहळा तो नहीं हो पाया बाबा साहब की उपस्थिति में, मगर यहां उपस्थित तमाम लोगों से मैं पूछता हूं कि वो हर इंसान हाथ ऊपर कर हाथ ऊपर करे जो बाबा साहब के इस धम्म को आगे ले जाने के लिए काम करेगा. और वही सवाल मैं आप लोगों से पूछती हूं कि यहां बैठे तमाम लोगों में से ऐसे कितने लोग हैं जो बाबा साहब के इस बुद्ध धम्म के चक्र को गतिमान करने के लिए काम करेंगे? हाथ ऊपर कीजिए. ये घटना बाबा साहब के महापरिनिर्वाण के वक्त की मैं आपको बता रही हूं कि दादा साहब गायकवाड़ और भंते कौशल्यान जी ने जो है आह्वान किया था कि हमें बाबा साहब द्वारा दिए बुद्ध और उनके धम्म को आगे ले जाना है. मगर आज हम देखते हैं कि जब बाबा साहब ने बुद्ध और उनके धम्म को स्वीकारा तब उन्होंने हमें सिर्फ धम्म नहीं, उसके साथ में और एक चीज दी थी, वो थी बाईस प्रतिज्ञा. दी कि नहीं? मगर मैं दो पिछले एक हफ्ते से दो तीन दिन से अपना जब सोशल मीडिया देख रही हूँ तो मुझे ये देखने को मिलता है कि हमारे बुद्धिस्ट लोग, देखिए किसी भी धर्म का अपमान करना ये हमारा मकसद नहीं है, मगर हमारे धम्म को आगे ले जाना ये हमारा मकसद जरूरी है. जब बाबा साहब ने आपके हाथ में बाईस प्रतिज्ञा दे दी, उसके बाद में आप दीप उत्सव के नाम पर दिवाली घर घर में मना रहे हो, ये ठीक है क्या? ये ठीक है क्या? भंतेजी हे बरोबर आहे का? हे चुकतंय ना? भंतेजी तुम्ही फक्त तिथेच उभे होऊन जा आणि हात वरती करा. म्हणजे मला असं वाटतंय की भंतेजी पण माझ्या सहकार्यामध्ये आहेत. भंतेजी हात वरती करा. म्हणजे दीप उत्सवाच्या नावाखाली आपण जे दिवाळी साजरी करत आहोत, मित्र हो, आपल्याला समजायला पाहिजे की परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्यासाठी चार लेकरं गमावली. किती? आणि आपण त्यांच्या दिलेल्या बावीस प्रतिज्ञेचं पालन सुद्धा करू शकत नाही. हे किती मोठी शोकांतिका आहे. अरे एवढंच आपण वर्षानुवर्षापासून करू शकत नाही आहोत, तर आपण महाबोधी विहार मुक्ती आंदोलन कसं करू? महाबोधी विहार मुक्त झाला पाहिजे की नाही? झालं पाहिजे ना? पण घराघरामध्ये बुद्ध आणि त्यांचा धम्म पेरताना आपल्याला बावीस प्रतिज्ञेचं पालन करायचं आहे. आणि हे पालन करत असताना मनात असं काही ठेवायचं नाही की इतर धर्मांचा आपण अपमान करतो. बाबासाहेबांनी दिलेल्या बावीस प्रतिज्ञेचं पालन करणं म्हणजे इतर धर्मांचा अपमान होय का? नाही ना? अरे ते आपल्या बाबासाहेबांप्रती जे आहे मान, सन्मान, स्वाभिमान आणि प्रेम आहे. तर बावीस प्रतिज्ञेचं पालन करूया. करणार की नाही तुम्ही? गुरुडनार पोरगा माझा साहेब झाला, आता दिल्लीतला मोठा नायब झाला. बरोबर आहे, आपण साहेब झालो की नाही? शिकलो सवरलो, साहेब झालो आणि बुद्धिस्ट समाजाचा एक व्यक्ती आज चीफ जस्टिस ऑफ इंडिया सुद्धा झाला. झाला की नाही? सगळ्यांना माहिती असेल की सुप्रीम कोर्टामध्ये आदरणीय Honourable Chief Justice of India Gavai sir यांच्यावरती एका मनुवादी विचारधारेच्या व्यक्तीने जोडा फेकून मारण्याचा प्रयत्न केला. या मंचापासनं मी या घटनेचा निषेध करतो. तुम्ही सुद्धा करा माझ्यासोबत निषेध. मित्र हो, आज आपण जरी साहेब झालो, पदावर गेलो, सीजीआय सुद्धा झालो, गवई सर सीजीआय झाले म्हणजे आपला समाज सुद्धा सीजीआय झाला. झाला की नाही? पण तरी ही जातीवादी विचारधारा संपली का? नाही ना. तर बाबासाहेबांनी म्हटल्याप्रमाणे या भारत देशाची प्रगती तेव्हापर्यंत होऊ शकत नाही जेव्हापर्यंत या देशामधनं देशामध्ये कास्टलेस क्लासलेस सोसायटी निर्माण होत नाही. म्हणजे जेव्हापर्यंत या देशामध्ये जातीवाद संपत नाही तेव्हापर्यंत या देशाची प्रगती होऊ शकत नाही असं बाबासाहेब म्हणतात. आणि या जातीवादाला संपवण्यासाठी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बुद्ध आणि त्याच्या धम्माची दीक्षा घेतली आणि म्हणूनच आपण हा धम्मचक्र प्रवर्तन दिन जे आहे धम्माच्या चक्राला गतिमान करण्याचं काम करत आहोत. कारण आपल्याला मुळात माहिती आहे की बुद्धांच्या व्यतिरिक्त या भारत देशातून अन्याय, असमानता आणि जातीवाद दुसरी कुठलीही विचारधारा संपवू शकत नाही. आहे का अशी दुसरी कुठली विचारधारा? नाही आहे ना. म्हणून या धम्माच्या चक्राला गतिमान करत चला आणि माझ्यासोबत परत एकदा तुम्ही आव्हान करा, महाबोधी विहार मुक्त झालाच पाहिजे. महाबोधी विहार मुक्त. भंते विनाचार्य आप आगे बढ़ो, भंते विनाचार्य आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ. कालचे हे सारे मुके आज बोलू लागले. बोलून राहिलोत की नाही आपण? बोलत आहोत ना? इथे मी बोलत आहे, तुम्ही कुठेतरी बोलत आहात, पण बोलायचं काय आहे? महाबोधी विहारासाठी बोलायचं आहे, संविधानाने दिलेल्या अधिकारांसाठी बोलायचं आहे, धम्माच्या चक्राला गतिमान करायसाठी बोलायचं आहे आणि आंबेडकरी विचारधारा पुढे न्यायची आहे.